नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येक पालकाच्या मनात कधी ना कधी येतोच. तो म्हणजे आपल्या मुलांना चांगल्या सवयी लावायची सगळ्यात योग्य वेळ तरी कोणती? चला मिळून या प्रश्नाचं उत्तर शोधूया. पालक म्हणून आपल्या सगळ्यांनाच वाटतं नाही का, की आपली मुलं चांगली, शिस्तबद्ध व्हावीत. ही एक अगदी स्वाभाविक इच्छा आहे. पण ही शिस्त लावायची कधी किंवा या सवयी कधीपासून सुरू करायच्या, हा प्रश्न मात्र नेहमीच डोळ्यासमोर येतो. तर मग थेट मुद्द्यावर येऊया. तो सगळ्यात मोठा प्रश्न की चांगल्या सवयी लावण्यासाठी मुलांचे योग्य वय नेमकं कोणतं आहे? आज आपण याच प्रश्नाच्या अगदी मुळाशी जाणार आहोत. पण थांबा, योग्य वेळ कोणती हे जाणून घेण्याआधी हे समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे की सवयींमध्ये एवढी प्रचंड ताकद येते तरी कुठून? एकदा आपल्याला का हे समजलं ना की कधी, हे आपोआपच स्पष्ट होईल. जरा विचार करा, लहानपणी लावलेली फक्त एक चांगली सवय, फक्त एक, मुलाच्या संपूर्ण आयुष्याला योग्य दिशा देऊ शकते. हे वाक्य ऐकायला किती साधं आहे, पण तितकंच शक्तिशाली आहे नाही का? यातच सवयींचं खरं सामर्थ्य दडलेलं आहे. मग ही सवय म्हणजे नेमकं काय असतं? काही खूप मोठं नाही, तर रोज केली जाणारी एक अगदी छोटीशी कृती. पण गंमत अशी आहे की हीच छोटी कृती जेव्हा रोज, रोज आणि रोज केली जाते, तेव्हा ती त्या मुलाच्या स्वभावाचा एक अविभाज्य भाग होऊन जाते. आणि इथे एक रंजक गोष्ट लक्षात घ्या. आजकाल आपण मोबाईल आणि टीव्हीच्या प्रभावाबद्दल किती काळजी करतो, बरोबर? पण खरं तर त्यांचा प्रभाव हा खूप वरवरचा असतो. याउलट सवयींचा परिणाम मुलांच्या मनात खोलवर रुजतो आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाला खरा आकार देतो. चला तर मग आता त्या मुख्य प्रश्नाकडे वळूया, ज्याची आपण सगळेच वाट पाहत आहोत. मुलांना चांगल्या सवयी लावण्यासाठी तो गोल्डन पिरियड म्हणजे तो सुवर्णकाळ नेमका कोणता आहे? आणि याचं उत्तर आहे एक ते सात वर्षे. हो, अगदी बरोबर ऐकलत, हाच तो सुवर्णकाळ आहे. याच काळात मुलांच्या भविष्याचा पाया रचला जातो आणि याच काळात लावलेल्या सवयी आयुष्यभर त्यांच्यासोबत टिकतात. पण याच वयात असं का? याचं कारण खूप सोपं आहे. या काळात मुलांचा मेंदू एखाद्या स्पंजप्रमाणे काम करतो. तो प्रत्येक गोष्ट अविश्वसनीय वेगाने शिकतो, आत्मसात करतो आणि स्वतःला घडवत असतो. आता ह्या काळातले तीन महत्वाचे टप्पे पाहूया. बघा, जन्मापासून दोन वर्षांपर्यंत मुलं फक्त बघतात आणि मोठ्यांची नक्कल करतात. मग येतो खरा प्राईम टाईम, दोन ते चार वर्षांचा काळ. हा सवयी घडवण्यासाठी सर्वोत्तम वेळ आहे. आणि त्यानंतर चार ते सात वर्षांच्या काळात ह्याच सवयी त्यांच्या स्वभावात एकदम पक्क्या होतात, कायमच्या रुजतात. आणि या संपूर्ण चर्चेचा सार कदाचित या एकाच वाक्यात आहे. पाच वर्षाआधी जे शिकवलं तेच पुढे स्वभाव बनतं. जरा थांबा आणि यावर विचार करा. म्हणजे आपण मुलांच्या आयुष्यातील पहिल्या पाच वर्षात जे काही बीज पेरतो तेच पुढे एका मोठ्या वृक्षात रूपांतरित होणार आहे.
तर आता आपल्याला हे तर कळलंय की सवयी लावण्यासाठी योग्य वेळ कोणती, पण आता या माहितीनंतर पुढचं पाऊल काय असणार आहे? पुढच्या भागात आपण याहूनही एका महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर शोधणार आहोत. ते म्हणजे मुलांच्या योग्य विकासासाठी कोणत्या वयात नेमक्या कोणत्या सवयी लावायला हव्यात?
मुलांचं भविष्य कसं घडतं माहितीये? योग्य वयात योग्य सवयी लावल्या की ते आपोआप घडतं. तर आज आपण मुलांच्या भविष्याचा पाया कसा मजबूत करायचा त्याचाच एक सोपा सरळ आराखडा पाहणार आहोत. तर या प्रवासात आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी सवयी आणि योग्य वय यांचा काय संबंध आहे ते समजून घेऊया. मग आपण टप्प्याटप्प्याने पुढे जाऊया. शून्य ते दोन वर्ष, दोन ते चार वर्ष आणि मग चार ते सात वर्ष. या प्रत्येक टप्प्यावर पायाभरणी कशी करायची ते पाहू. आणि शेवटी या सगळ्या सवयी त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कशा महत्त्वाच्या आहेत हे सुद्धा बघूया. पण एक मोठा प्रश्न आहे नाही का, की मुलांना नक्की कोणत्या वयात कोणती सवय शिकवायची? कारण बघा, जर वेळच चुकली ना तर फायद्याऐवजी नुकसानच जास्त होऊ शकतं. तर चला याच महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आज शोधूया. चला तर मग आपलं बांधकाम सुरू करूया. पहिला टप्पा म्हणजे घराचा पाया. तो म्हणजे शून्य ते दोन वर्षांचा काळ. आणि लक्षात ठेवा, हा पाया घालण्याचा काळ आहे. इथे कडक नियमांपेक्षा सुरक्षिततेची आणि मायेची भावना जास्त, खूप जास्त महत्त्वाची आहे. या वयात खरं तर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे संवाद. आपण मुलांशी जितकं बोलू, त्यांना त्यांच्या नावाने हाक मारू, तितकं त्यांना सुरक्षित वाटतं. जेवणाची आणि झोपेची एक ठरलेली वेळ असली ना की त्यांच्या शरीराला आणि मनाला एक छान लय मिळते. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, स्क्रीन टाईम अजिबात नको. कारण याच काळात त्यांचा मेंदू इतक्या वेगाने वाढत असतो की त्याला खऱ्याखुऱ्या जगातील अनुभवांची गरज असते, स्क्रीनवरच्या नाही. एक गोष्ट पक्की लक्षात ठेवायची, ह्या टप्प्यात शिस्त लावण्याच्या भानगडीत पडायचंच नाही. मुलाला सुरक्षित वाटणं हेच आपलं पहिलं काम आहे. कारण जेव्हा घराचा पायाच सुरक्षितेचा आणि विश्वासाचा असतो, तेव्हाच तर त्यावर सवयींची एक मजबूत इमारत उभी राहू शकते, बरोबर ना? चला, पाया तर पक्का झाला. आता काय? आता भिंती उभारायची वेळ आली आहे. दोन ते चार वर्षांचा जो काळ आहे ना, हाच तो सवयी घडवण्याचा काळ. इथेच आपण त्यांना स्वतःची कामं स्वतः करायला आणि इतरांशी चांगलं वागायला शिकवतो. आता बघा, मुलं हळूहळू स्वतःची छोटी छोटी कामं करायला लागतात. म्हणजे स्वतःच्या हाताने जेवायला शिकणं, खेळ झाल्यावर खेळणी जागेवर ठेवणं, हात धुणं, या छोट्या छोट्या गोष्टींमधून त्यांच्यात स्वावलंबन येतं. आणि कृपया आणि धन्यवाद सारखे जादूचे शब्द त्यांना इतरांचा आदर करायला शिकवतात. सोबतच चित्रपुस्तकं बघण्याची सवय लावली तर त्यांची कल्पनाशक्ती वाढते आणि पुढे जाऊन त्यांना वाचनाची गोडी लागते.
पण या सगळ्यासाठी एकच गुरुकिल्ली आहे आणि ती म्हणजे सातत्य. कोणतीही सवय अशी एका रात्रीत लागत नाही, नाही का? त्यामुळे या सवयी हळूहळू पण रोजच्या सरावातून त्यांच्या आयुष्याचा एक भाग बनल्या पाहिजेत. इथे जबरदस्ती करून काहीच उपयोग नाही, रोजचा सरावच महत्वाचा.
ओके, पाया झाला, भिंती झाल्या. आता वेळ आहे घराचं छत घालण्याची, म्हणजे चार ते सात वर्षांचा टप्पा. हा आहे शिस्त आणि जबाबदारी शिकण्याचा काळ. आता मुलं थोडी मोठी झाली आहेत आणि मोठ्या संकल्पना समजायला तयार आहेत. या वयात काय करायचं? मुलांना रोज थोडं का होईना वाचायला लावायचा. मोबाईलचा वापर तो तर मर्यादितच ठेवायचा. स्वतःचे कपडे स्वतः घालायला प्रोत्साहन द्यायचं. याच सवयी आहेत ज्या त्यांना शाळेसाठी तयार करतात, त्यांच्यामध्ये स्वयंशिस्त रुजवतात आणि त्यांना वेळेचं महत्त्व पटवून देतात.
आता वेळेचं भान म्हणजे नेमकं काय, असा प्रश्न पडला असेल. सोपं आहे, म्हणजे दिवसाचं एक वेळापत्रक ठरवून देणं. सकाळी उठल्यावर काय, दुपारी काय, संध्याकाळी काय आणि रात्री झोपण्यापूर्वी काय. जसं की सकाळी तयारी, दुपारी जेवण खेळ, संध्याकाळी अभ्यास आणि रात्री झोपण्याआधी एखादं पुस्तक. ही अशी रचना असली की आयुष्यात आपोआप एक शिस्त येते.
आणि या टप्प्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपला उद्देश मुलांना ओरडणं नाहीये, तर त्यांना समजावून सांगणं आहे. हे असं का करायचं याचं उत्तर जेव्हा मुलांना मिळतं ना, तेव्हा ते ती शिस्त आनंदाने स्वीकारतात. लक्षात ठेवा, मार्गदर्शन हे शिक्षेपेक्षा नेहमीच नेहमीच जास्त परिणामकारक ठरतं.
तर पाहिलं कसे एकावर एक टप्पे रचले गेले आहेत. सुरक्षिततेच्या भक्कम पायावर आपण स्वावलंबनाच्या भिंती उभारल्या आणि त्यावर शिस्त आणि जबाबदारीचं छत टाकलं. आणि बघा, बघता बघता एका मजबूत व्यक्तिमत्वाची इमारत तयार झाली. आणि ह्या सगळ्या प्रवासाचं सार काय, तर ते ह्या एका वाक्यात आहे. जर योग्य वयात योग्य सवयी लावल्या तर मुलांचं भविष्य आपोआप घडतं. किती खरं आहे नाही का? ह्या एकाच वाक्यात या सगळ्या प्रक्रियेचं महत्त्व सामावलेलं आहे.
आणि जाता जाता एक प्रश्न, आज आपण आपल्या मुलांच्या भविष्याचा पाया कसा घालतोय यावर नक्कीच विचार व्हायला हवा.
तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.